क्रांती योद्धा मनो मनोज जरांगे पाटील हे उद्या शुक्रवारी नऊ ऑगस्टला कोल्हापूरमध्ये येत आहेत. कोल्हापूर जिल्हा मुस्लिम बोर्डिंगकडून जरांगे पाटील यांचे स्वागत व पाठिंबा. गणी आजरेकर, कादर मलबारी यांचे प्रतिपादन. हम आपके साथ है, पहले भी थे, अब भी है, आगे भी रहेंगे. जरांगे पाटील यांची सध्या महाराष्ट्रात शांतता रॅली सुरू आहे. त्याअंतर्गत ते शुक्रवारी सांगलीतून कोल्हापूरमध्ये येत आहेत. कोल्हापूरमध्ये सकाळी अकरा वाजता मिरजकर तिकटी येथे ते येतील. तेथे मराठा समाजातर्फे त्यांचे स्वागत होईल. त्यानंतर क्रांती दिनानिमित्त ऐतिहासिक स्तंभास अभिवादन करतील. तेथून पदयात्रा चालू होईल. फक्त जरांगे पाटील हेच वाहनात असतील. उर्वरित सर्वजण पायी सहभागी होतील. छत्रपती शिवाजी महाराज चौकात दुपारी दीड वाजता त्यांची जाहीर सभा होईल. सभेवेळी व्यासपीठावर जरांगे पाटील यांच्याशिवाय अन्य कोणीही नसेल. जिजाऊ वंदनेने सभेला सुरुवात होईल. सर्व मराठा नेत्यांसाठी व्यासपीठापुढे व्यवस्था केली जाईल. रात्री जरांगे पाटील यांचा कोल्हापूरमध्ये मुक्काम असेल. रॅली व जाहीर सभेच्या निमित्तानं जिल्हाभरातून सकल मराठा समाज कोल्हापूर शहरात एकवटणार आहे. त्यासाठी बैठका घेतल्या जात आहेत. गावोगावी मराठा समाज मोठ्या संख्येने येणार आहे. पार्किंग आणि पिण्याच्या पाण्याची व्यवस्था सोय जागोजागी करण्यात आली आहे. दरम्यान मनोज जरांगे पाटील कोल्हापूरमध्ये आल्यानंतर नियोजित केलेल्या अधिकृत I card असलेले तरुण मानवी साखळी आणि दोरी घेऊन संरक्षण देणार आहेत. वैद्यकीय सेवा देण्यासाठी देखील शेवटी रुग्णवाहिका असेल. वैद्यकीय सेवा देणाऱ्या लोकांना अधिकृत I card असेल. रॅलीमध्ये सामील होणाऱ्या लोकांनी कोठेही कचरा करू नये. शहरात जिल्ह्यातील प्रत्येक गावातून लोक येणार असल्यामुळे शहरावर ताण वाढणार आहे. रॅलीमध्ये स्वच्छता राखावी, स्वयंशिस्तीने रॅली पूर्ण करावी. पोलिसांना, आरोग्य सेवकांना व इतर सरकारी कर्मचाऱ्यांना सहकार्य करावे. शांतता रॅलीच्या मार्गात आणि नियोजित कार्यक्रमात कोणताही बदल होणार नाही. रोशन महाराष्ट्र न्यूजसाठी संपादक इक्बाल इनामदार, जयसिंगपूर.